नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांचे आगमन झाल्यानंतर गौरीचे आगमन होते आणि गौरीचे आगमन करताना एक वेगळाच आनंद, उत्साह निर्माण होतो. ज्येष्ठा गौरीचे आगमन का बरं होते किंवा कधीपासून ज्येष्ठा गौरी आपण बसवतो याविषयीची जी थोडक्यात जी कथा आहे ती सांगते आणि त्यानंतर आपला जे शुभमुहूर्त आहे, गौरी घरात आणण्याचा शुभमुहूर्त आणि कोणता नैवेद्य दाखवायचा आहे हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी या दिवशी स्त्रिया हे व्रत करतात. पौराणिक कथेमध्ये सांगितल्यानुसार स्त्रिया असुराला खूप वैतागल्या होत्या आणि त्यांनी व्रत केलं, पूजा अर्चना मनोभावे केली. त्यानंतर त्या गौरीला शरण गेल्या आणि गौरीने त्यांची मदतही केली. गौरीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला असुराचा वध केला. त्यानंतर सर्व स्त्रिया, महिला सौभाग्य प्राप्त होण्यासाठी, सौभाग्य टिकवून राहण्यासाठी ज्येष्ठा गौरीचं व्रत करतात. ज्येष्ठ नक्षत्रावर गौरीला पूजले जाते, म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी आगमन पूजन असेही म्हटलं जातं. या व्रतामध्ये तीन मुख्य भाग असे आहेत: ज्येष्ठा गौरी आगमन, ज्येष्ठा गौरी पूजन आणि ज्येष्ठा गौरी विसर्जन. या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये ज्येष्ठा गौरी आगमन तिथी यंदा मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी गौरीचे आवाहन केले जाईल. ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असा आहे. ज्येष्ठा गौरीची मनोभावे पूजा करा. राहुकाळ दुपारी तीन ते दुपारी चार वाजून तीस मिनिटांपर्यंत असेल. ज्येष्ठा गौरी आवाहन रात्री आठ वाजून चार मिनिटांपर्यंत कधीही करता येईल.
त्यानंतर.
ज्येष्ठा गौरी पूजन तर बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल. अगदी मनोभावे श्रद्धेने हे सगळं करत असताना देवी माता आपल्यावर प्रसन्न होणार आहे. ज्येष्ठा गौरी विसर्जन बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस. ज्येष्ठा गौरी विसर्जन रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत करता येईल. ज्येष्ठा गौरी पूजन तर बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल आणि ज्येष्ठा गौरी विसर्जन बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस. ज्येष्ठा गौरी विसर्जन रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत करता येईल. भाद्रपद शुक्ल अष्टमीला आपल्याकडे गौरी आवाहन करतात. त्या दिवशी ती आवाहन होते तर ती एकटी येत नाही, तर त्या दोघी येतात. एक ज्येष्ठा गौरी आणि एक कनिष्ठा गौरी, त्या दोघी बहिणी मिळून येतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता पार्वतीचं एक रूप आहे आणि कनिष्ठा गौरी म्हणजे माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. अनुराधा नक्षत्रावर भाद्रपद शुक्ल अष्टमीला गौरी आवाहन होते.
नवमीला तिचं पूजन केलं जातं आणि दशमीला तिचं विसर्जन केलं जातं, म्हणजे तिला सासरी पाठवण्यात येते. माहेरवाशीण जास्त दिवस माहेरात न राहता येते त्या दिवशी भाजी, शेपूची भाजी, मेथीची भाजी, हिरव्या भाज्यांचा पदार्थ म्हणजे आणि भाकरी हे खाते. दुसऱ्या दिवशी तिचं जे गोडाचं जेवण असतं ते मी सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. आणि आपण आता बघूयात नक्की नैवेद्यामध्ये सुद्धा आपण काय देऊ शकतो. गौरी आवाहनाचा दिवस खूप महत्त्वाचा आणि स्पेशल असतो. गौरी ही माहेरवाशीण असून माहेरी आल्यानंतर तिला थाटामाटात घरात घेतात, वाजत गाजत घरात तिची एंट्री करतात, म्हणजे तिला आत घेतात. त्यानंतर तिला छान असं सजवतात आणि तिची छान पूजा करतात. दुसऱ्या दिवशी नवमीला तिची पूजन होतं. हळदी कुंकू सगळ्या सुवासिनी येतात, तिचं हळदी कुंकू करतात आणि तिला गोडधोड जेवण नैवेद्य देतात. आपलं जिथं तुळशी वृंदावन असतं तिथं आपल्याला एका ताटात धान्य न्यायचं आहे. त्यामध्ये गौराईचे म्हणजे माता लक्ष्मीचे, कुठे महालक्ष्मीसुद्धा म्हणतात, तर त्यांचे जे मुखवटे आहेत ते ठेवायचे आहेत धान्यामध्ये. त्यासोबत नवे कोर ब्लाऊज पीस जे असतात ते त्यांच्या डोक्यावरती ठेवायचे आहे आणि त्यासोबत पानाचे विडे, सुपारी हे सगळं त्याच्यावरती मांडायचं आहे. तिथे आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर कोणाच्या पावलांनी आलेली आहे त्यांचं नाव घेत तिला आतमध्ये आगमन करायचं आहे. लक्ष्मीची पावलं दारात रांगोळीने काढायचे आहेत आणि त्यानंतर तिला आत घ्यायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर जिथे आपलं तुळशी वृंदावन आहे तिथून आपल्या गौरीला आगमन करायचं आहे. त्या अगोदर आपण पूजा करताना जेवढ्या काही आपल्या आजूबाजूला सुवासिनी असतात, सोळा, पाच, अकरा, जितके काही सुवासिनी मिळतील तेवढ्या सुवासिनींना बोलवून आपल्या गौराईला हळदी कुंकू लावून त्यांचा मान करून पूजा करून त्यानंतर त्यांना आपल्याला आत घ्यायचं. पण त्या अगोदर दारामध्ये पाच धान्यांचे पाच ग्लास भरून ठेवायचे आहेत आणि जी स्त्रीच्या हातामध्ये मुखवटे आहेत त्या स्त्रीच्या स्वच्छ दुधाने आणि पाया पाण्याने स्वच्छ पाय धुवायचे आहेत.
आहे.
आपल्या पदराने पुसा, कोरडे करा किंवा दुसरं एक नवीन कापड घ्या स्वच्छ, त्यानेही पुसू शकता. आणि तिच्या पायावर छान स्वस्तिक आणि हळदी कुंकू लावून तिची पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर लक्ष्मीच्या पावलांनी आपले जे मुखवटे आहेत ते आत घ्यायचे आहेत. आता मुखवटे आत घेताना कधीही शांत घ्यायचे नसतात, तर त्याला वाजत गाजत आतमध्ये घ्यायचे असतात. तर त्याच पद्धतीने आपल्या देवघरापर्यंत त्यांचं स्वागत करायचं आहे, आगमन करायचं आहे, आवाहन होत आहे. आता आपण लक्ष्मीचे पावलं कधी काढायचे, तर बघा पुढे लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत आणि मागं जी स्त्री मुखवटे घेऊन येत आहे तर ते स्त्री त्या लक्ष्मीच्या पावलांवरून चालत आहे, म्हणजे त्यावरून मुखवटे आणायचे असतात. आपण धान्याने जे ग्लास भरून ठेवले होते ते लक्ष्मीचे जे मुखवटे आहेत, ताट आहेत, त्यांनी ते आत ढकलत, म्हणजे आपण गृहप्रवेश म्हणतो ते करत त्या लक्ष्मीच्या मुखवट्यांनी. आणि त्यानंतर आपल्याला घरामध्ये एंट्री करायची आहे. आणि जी स्त्री एक स्त्री असणारे पावलं बनवायला, तर त्या पावलांवरतीच दुसरी स्त्री मुखवटे घेऊन चालणार आहे किंवा आपले जे मुखवटे आहेत त्या पावलांनीच चालणार आहेत.
बरोबर त्या लक्ष्मीच्या पावलांवर ही जे ताट आहे मुखवट्यांचं ते टेकत टेकत आतमध्ये यायचं आहे. गौरी घरात आणताना दोन स्त्रियांच्या मध्ये संवाद घडतात. गौरी आली गौरी आली कशाच्या पावलांनी आली, धनधान्यांच्या पावलांनी आली. गौरी आली गौरी आली कशाच्या पावली आली, ज्ञान विद्वानांच्या पावली आली. असे संवाद करत करत आपल्याला गौरीचे आगमन करायचे आहे. ज्ञान विज्ञानांचे ठसे घेऊन आली. त्याचप्रमाणे गौरी आली गौरी आली कशाच्या पावली आली, तिजोरी वैभव धनधान्य ऐश्वर्याच्या पावली आली असं म्हणत म्हणत गौरीला आपल्या घरी आगमन करायचं आहे. यानंतर या गौराईंना आपलं जिथे देवघर आहे तिथे पाटावर ठेवलं जातं आणि नंतर आपण जिथे गौराईची जी स्थापना करणार आहोत, जिथे बसवणार आहोत तर तिथे आपल्या गौराईला बसवायचं आहे.
पण त्या.
अगोदर गौराईला आपलं पूर्ण घर दाखवलं जातं, जिथे आपली तिजोरी आहे, कपाट आहे, जिथे आपलं देवघर आहे, किचन आहे, त्याचसोबत बेडरूम आहे, हॉल आहे. जेवढा आपल्या घराचा जो काही एरिया आहे तो पूर्ण घर आपल्या गौराईला दाखवलं जातं. गौराईकडे प्रार्थना केली जाते, पुत्र पौत्रामध्ये वाढ होऊ दे, धनधान्याने भरू देत, नेहमी घरात सुख शांती समृद्धी ऐश्वर लाभू दे, हे असं गौराईला सांगितलं जातं. गौरी आली त्या दिवशी शेपूची भाजी, ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर, भेंडीची भाजी असं खाते, हिरव्या भाजी भाज्या खाते. दुसऱ्या दिवशी मात्र आपण सकाळी गौरीची आरती केल्यानंतर, पूजन केल्यानंतर तिला फराळ देतो, जसं की रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, करंजा, शंकरपाळी, चिवडा, हे चहा पाणी हे सगळं सकाळी नाश्त्याला दिलं जातं. आणि दुपारच्या जेवणामध्ये आपण असाच काहीतरी फराळ देऊ शकतो. त्याचसोबत पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा आपण गौरी पूजनाच्या दिवशी देतो. हे सगळं गौरी पूजनाला बनवलं जातं. गौरी पूजनाच्या दिवशी रात्री जागरण, फुजिमा, फुगडी, बरेच काय काय खेळ महिला खेळत असतात आणि दुसऱ्या दिवशी मात्र त्यांचं विसर्जन होतं. येतात आणि जातात कळतही नाही. मात्र गौराई तुम्ही आल्यावर मनाला एक वेगळी एनर्जी, एक घरात वेगळंच साहस, उत्साह निर्माण होतो. यामुळे तुमचा जो सहवास आहे असाच आमच्यावरती अखंड राहू दे आणि हीच तुमच्याकडे मी प्रार्थना करते. तुमचा आशीर्वाद माझ्या मुलाबाळांवर सगळ्यांवर असाच होऊ देत, हीच मी तुमच्याकडे प्रार्थना करते. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो माझ्या स्वामी समर्थ बाळ परिवाराला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाय.